पुण्यातील एका धक्कादायक प्रकरणात सिझेरियन प्रसूतीनंतर डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका महिलेच्या पोटात टॉवेल राहिला. यामुळे महिलेला हृदयविकाराचा झटका आला आणि 3 वर्षे कोमात राहिल्यानंतर तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर तिच्या पतीने तब्बल 14 वर्षे न्यायासाठी लढा दिला असून अखेर राज्य ग्राहक आयोगाने रुग्णालय आणि डॉक्टरांना वैद्यकीय निष्काळजीपणा आणि त्रुटीयुक्त सेवेसाठी जबाबदार धरलंय. तसंच रुग्णालय आणि डॉक्टरांना महिलेच्या पतीला 26,50,000 रुपये भरपाई देण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. याबाबतची सविस्तर माहिती अशी की पाषाण येथील प्रशांत कुकडे यांनी सूस रस्त्यावरील जीवनदीप मेडिकेअर सेंटर आणि डॉक्टर दीपलक्ष्मी रगडे यांच्या विरोधात ग्राहक आयोगात तक्रार दाखल केली होती. त्यांची पत्नी रुपाली यांना 8 ऑगस्ट 2008 रोजी दुसऱ्या बाळाच्या प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सिझेरियन शस्त्रक्रियेनंतर टाके घालताना डॉक्टरांच्या लक्षात आलं की टॉवेल महिलेच्या पोटातच राहिला आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा टाके उघडावे लागले. या प्रकरणानंतर लगेचच रुपाली यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे 3 दिवस उपचार घेतल्यानंतर त्यांना एन्सेफॅलोपॅथी झाल्याने आणखी एका वेगळ्या रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु दुर्दैवाने त्या कोमात गेल्या. 3 वर्षे कोमात राहिल्यानंतर 1 मे 2011 रोजी त्यांचे दुर्दैवी निधन झाले. दरम्यान 2008 मध्ये दाखल झालेल्या या तक्रारीवर तब्बल 17 वर्षांनी निकाल लागला आहे. राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या पुणे खंडपीठाचे अध्यक्षीय सदस्य मिलिंद सोनवणे आणि सदस्य नागेश कुमरे यांनी हा निकाल दिला. या निकालाने शस्त्रक्रियेनंतर निष्काळजीपणा करणे, अत्यवस्थ रुग्णाला त्वरित उच्च सुविधा केंद्रात न पाठवणे आणि तातडीने वैद्यकीय कागदपत्रे न देणे यांसारख्या ग्राहक सेवेतील त्रुटी आणि वैद्यकीय निष्काळजीपणा अधोरेखित झाला आहे. यापुढे अशा प्रकरणांमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना ग्राहक आयोगाकडे दाद मागता येईल. तक्रारदारांचे वकील ॲडव्होकेट ज्ञानराज संत यांनी सांगितले की विलंबाने का होईना पण न्याय मिळाला आहे. या निकालामुळे डॉक्टरांच्या कामाच्या पद्धतीवर नियंत्रण ठेवण्यास आणि वैद्यकीय सेवेत पारदर्शकता आणण्यास मदत होईल. दरम्यान आयोगाने आपल्या निष्कर्षात म्हटलं आहे की प्रसूतीनंतर रुग्ण महिला अत्यवस्थ झाली असतानाही तिला तातडीने उच्च दर्जाच्या रुग्णालयात पाठवलं नाही. तसंच रुग्णालयात आणि डॉक्टरांनी डिस्चार्जसह इतर वैद्यकीय कागदपत्रे 1.5 महिन्यानंतर दिली. ससून रुग्णालयाच्या तज्ज्ञ समितीने असा निष्कर्ष नोंदवला की प्रसूतीपूर्वी महिला उपाशी अवस्थेत नव्हती आणि तिची श्वसननलिका सुरक्षित ठेवण्याच्या उपाययोजना केल्या नाहीत. शस्त्रक्रियेनंतर रुग्णालयातील डॉक्टरांनी अधिक दक्ष राहणं आवश्यक होतं. या सर्व बाबी वैद्यकीय निष्काळजीपणा आणि त्रुटीयुक्त सेवा असल्याचं आयोगानं स्पष्ट केलं आहे.